पुरावे दाखवून निर्दोष माणसाला गुंतवलं जातं आणि जन्मठेपेची शिक्षा दिली जाते. नेमकं त्याच पद्धतीनं नांदणीच्या जिनसेन भट्टारक महाराजांच्या मठामध्ये आणि त्याचबरोबर अनेक मठामध्ये आज वर्षानुवर्ष हत्ती आहेत आणि ते अतिशय प्रेमानं सांभाळले जात आहेत. परंतु या ठिकाणी हत्तीला पिळवणूक होते, त्याला त्रास दिला जातो, साखळदंडानं बांधलं जातं, असे खोटे नाटे आरोप करायचे, भीक मागण्यासाठी हत्ती वापरला जातो असा आरोप पेटांना आमच्यावर केलेला आहे. आणि अशा पद्धतीने खोटे पुरावे तयार करून कोर्टाची दिशाभूल करून हा आमचा जो हत्ती आहे ही पहिला आहे. त्याच्यानंतर अजून 7-8 हत्तीवर त्यांचा डोळा आहे आणि त्यांना सगळे हत्ती हे वनतारामध्ये न्यायचे आहेत. आता आधीच वनतारामध्ये 225 पेक्षा जास्त हत्ती आहेत, तरीसुद्धा हे सगळे हत्ती आपल्याकडेच पाहिजेत असं त्यांना वाटतं. मुळामध्ये माझा सामच्या माध्यमातून एकच प्रश्न आहे की देशामध्ये जे काही प्राणी संग्रहालय आहेत ते सेंट्रल झू अथॉरिटी ही जी संस्था आहे आणि ती केंद्रीय मंत्रालयाच्या पर्यावरण मंत्रालयाच्या अंतर्गत येते, त्याचं सर्टिफिकेट घेतल्याशिवाय 1978च्या कायद्यान्वये नोंदणीकृत करावी लागते. तर अन्यथा जंगली प्राण्यांना पशूंना असं कुणालाही पाळता येत नाही. 1998चा वेगळा आणि कायदा आहे. असं असताना माहिती अधिकारामध्ये जेव्हा चौकशी केली की वनतारा हे कुठल्या कायद्यान्वये नोंदणीकृत झालेलं आहे, त्यावेळी CZA म्हणजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.